सोडा हो सोडा, सुट्टी मेकर सोडा. अरे गाड्या सुटल्या पाहिजे, लक्ष द्या. सुंदर गाड्या पालतात. उजवीला सरदार पालतो, सरदार सोबत चिके. इकडे आंबेगावकरांचा सुंदर आहे. एक गाडी बाहेर गेली बघा, लक्ष द्या. आत्ता आल्या शर्तीत उजवी साईड. धन्यवाद. ज्या हनुमान प्रसन्न दत्ता राजारामध्ये कशले यांचा चिक्या आणि रोशन मिनमिने अंजप आणि आकेश मराठे यांचा सरदार बिंजोरचे गोळाचा मानकरी. आपलं हार्दिक अभिनंदन.